जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अण्णा आखा जिल्हा गाजवणार..😎❤🔥
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शिकेपीठ प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मी ऑलरेडी तुम्हाला इथं text P N G add करून दिले आहेत, विथ त्याला इफेक्ट दिलेले आहे. ते जस्ट हाईड आहे ते पहिला अनहाईड करून घ्या टेक्स्ट पी एन जी बघू शकता. आणि याला इथं मी फॉन्ट देखील ऑलरेडी ॲड करून दिलेले आहे. जस्ट मित्रांनो काय करायचं, ह्याला इफेक्ट आहे ते हाईड आहे ते आपण लास्टला अनहाईड करूया. तर बघू शकता मित्रांनो, स्टार्टिंगला यायचं प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं. इथं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता. बघू शकता मित्रांनो, इथं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट काय करायचं आहे, फोटोला सिलेक्ट करा. फोटोला पहिल्या तीन बीट म्हणजे सहा पॉईंट वीसपर्यंत वाढवा. याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. जस्ट मित्रांनो स्टार्टिंगला यायचं आहे, स्टा स्टार्टिंगला की द्यायचे आणि बघू शकता सहा पॉईंट वीसच्या जवळ यायचं आहे तिथे की द्या. बघू शकता स्टार्टिंगची जी की आहे ह्याला बघू शकता असं राईट साईडला इमेज असं बघू शकता असं घ्यायचं आहे. बघू शकता असं राईट साईडला व्यवस्थितरित्या असं घ्यायचं आहे आणि बघू शकता असं आपल्याला सो स्लोमध्ये इमेज येईल. बघू शकता असा व्यवस्थितरित्या असं इमेज स्लोमध्ये येऊन जाईल. तर आता ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन हे जे अल्फा ऑपॅसिटी तुमच्या हिशोबाने ठेवा. मी ठेवतो करेक्ट वीस पर्सेंट ठेवतो मी. बघू शकता वीसच्या आहे, वीस ते तीस नाहीतर पंचवीस पर्सेंट ठेवा. मी बघू शकता इथं पंचवीस पर्सेंट ठेवतो. बघू शकता पंचवीस पर्सेंट ठेवल्यानंतर याला लॉंग प्रेस करून सिम्पली या सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. बघू शकता सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. व्यवस्थितरित्या आपलं आपण की सेट केलेले आहेत. नेक्स्ट मित्रांनो सहा पॉईंट वीसपासून जे लास्टपर्यंत आता एक एक बीटला आता एक एक इमेज ॲड करत जायचे आहेत. मी एक प्रत्येक इमेज तुम्हाला ॲड करून दाखवतो कसं ॲड करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. इमेजला सिलेक्ट करा, नेक्स्ट बीटला जावा, एक्स्ट्रा पार्ट कट करा. याला थ्री डॉट थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचं आहे. व्यवस्थितरित्या इथनं स्क्रीनला सेट करायचं आहे. आता मित्रांनो असे आता प्रत्येक ही स्टेप लास्टपर्यंत करायची आहे. व्यवस्थितरित्या मी इमेज इथनं म्हणजे इमेज इथं व्यवस्थितरित्या मी ॲड करून घेतो.
अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी एक एक इथं एक एक इमेज ॲड करून घेतो, पटापट झालेले आहेत. दोन ते तीनच आपली इमेज ॲड करायची राहिलेली आहेत. बघू शकता व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. आणि मित्रांनो आपण इफेक्ट याला पेस्ट करणार आहोत. तर बघू शकता इथे मी लास्टचं इमेज पेस्ट इथं ॲड केल्याच्या नंतर बघू शकता मित्रांनो पेस्ट आपण इफेक्ट नंतर करायचे आहेत. तर बघू शकता इथं लास्टचं इमेज मी ॲड केलेलं आहे. बॅक याच्या शिकेपेट प्रिसेटमधला मित्रांनो पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. बघू शकता पहिला पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बघू शकता बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर म्हणजे बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो हा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे. बघू शकता पहिले दोन इमेज सोडायचे आहे, डबल बीट नंतर जे दोन इमेज हे सोडायचे आहेत. आणि इथनं बघू शकता इथे एक मी डबल बीट आहे. बघू शकता इथं डबल बीट आहे सात पॉईंट तेवीस ते आठ पॉईंट एकोणतीस. इथं जे चार लहान इमेज आहेत त्या चार लहान इमेजला फक्त हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता ह्या चार लहान फक्त इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे शिकेपेट प्रिसेटमधला लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या, डबल बीट जवळ यायचा आहे. आता इथं इथले दोन इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर चार इमेजला आपण दिलेला आहे आत्ता इफेक्ट. नंतर आठ पॉईंट एकोणतीस दोन जवळ जे डबल बीट आहे तिथनं जे लास्टपर्यंत जेवढे जेवढे काही आपले आता मोठे इमेज राहिलेले आहेत त्या सर्वमध्ये सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मोठ्या फक्त इमेजला फक्त हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी सर्व काही इमेजला इफेक्ट इथं पेस्ट केल्यानंतर सिम्पली मित्रांनो काहीसा आपला व्हिडिओ असा दिसून दिसून जाईल. स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंथ फिल कॉम्पोजिशन एरिया करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना त्याच्यावर क्लिक करून आपल्याला मित्रांनो इथे एक बॉर्डर ॲड करायची आहे. सिम्पली हा जे टेक्स्ट आहे तीन बघू शकता याला मी फॉन्ट देखील ॲड करून दिलेला आहे. ह्याचा इफेक्ट हाईड आहे ते पहिला अनहाईड करून घ्या तिन्ही मित्रांनो. बघू शकता इफेक्टमध्ये जाऊन तीन इफेक्ट इथनं अनहाईड करून घ्या. बघू शकता हाईड आहे ते पहिला अनहाईड करा. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काहीसा आपला व्हिडिओ अशा प्रकारे दिसून जाईल. व्यवस्थित मित्रांनो इफेक्ट पेस्ट करा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन टेन एट पिक्सल किंवा सेवन ट्वेंटी पणमध्ये व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. जस्ट मी टेन एट पिक्सेलमध्ये सिलेक्ट करतो. व्हिडिओची क्वालिटी हाय करा. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.